धावून आला किंवा असं उभा जरी असलं, फक्त आपण असं मारलं त्याला इथून तर खूप चांगलं डॅमेज होतं. ठीक आहे, असं मारलं तर इथे काय असतं आपली हनवटी आणि हा खूप सेन्सिटिव्ह एरिया असतो आपला. इथे झालं, त्याच्यानंतर
चेहऱ्याचा चेहऱ्याचा भाग खूप सेन्सिटिव्ह असतो, त्यामुळे अटॅक केल्यानंतर तो कसा अडवायचा, त्याला डिफेन्स कसं करायचं त्याचं टेक्निक समजून घ्या.
ठीक आहे, त्यानंतर बघा इथे हा गळा आहे आपला, इथे फक्त असं मारलं तरी पण काय होतं, पुढचा पर्सन काय होतं, घाबरतो, डॅमेज होतो त्याला. त्यानंतर आपले डोळे आहेत, डोळे डोळ्यांवरती पण आपण अटॅक करू शकतो. आणि ह्या गोष्टी तुम्ही इथे इथे वापरायच्या नाही. ज्यावेळेस तुमच्यावरती कोणती पण अशी
हा, ज्यावेळेस हल्ला होईल त्याच वेळेस वापरायचा, बळच हल्ला करायचा नाही कोणावर.
हल्ला होईल त्यावेळेस ती वापरायची, कोणावरती इथे वापरू नका. ठीक आहे, तर एखाद्याने कोणी आपल्या
डिफेन्ससाठी आपल्याला हे टेक्निक समजून घ्यायचं आहे.
कोणी आपल्यावरती असा अटॅक केला तर काय करायचं, तू अटॅक कर, इथून आपला हा जो भाग आहे याने अडवायचं आहे. ठीक आहे, अडव मारा तुम्ही, इथून अडवायचं, इथून पकडायचं, त्यानंतर हा असा फिरवायचा आहे हात. नंतर इथं आपण त्याच्या गुडघा मारून काय करायचं, अटॅकला डिफेन्स करायचंय. ठीक आहे, याला प्रॅक्टिस लागेल त्यावेळेस जमेल तुम्हाला. त्यानंतर बघा आता हा झाला पहिल्यांदा वरतून अटॅक केल्यानंतर खालून कोणी असं चाकू मारला तर काय करायचं, मार जोरात. इथून असा आपण अडू शकतो किंवा पूर्णपणे मागे येऊ शकतो आपण. अटॅकला दरवेळेस डिफेन्स केला पाहिजे, असंच काही नाही. आपण पूर्ण हा पूर्णपणे आपण बाजूला होऊन घ्यायचं.
चाकू हल्ला, चाकू हल्ला.
त्यानंतर तो काय इकडे निघून जाणार, त्यावेळेस मग आपल्याला असं अडवायचं.